वेदिका राजू बोकारे, वर्ग चौथा. संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, धन्य ते स्वराज्य, धन्य जिजामाता. जिजाऊंच्या स्वराज्याचा संकल्प, लढाऊ बाणा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्या उर्मी यांच्यामुळेच शिवराय घडले. जिजाऊंनी शिवबाला फक्त जन्मच दिला नाही, तर हिंदवी स्वराज्याची संकल्पना साकार करण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चरित्र अशा अनेक संस्कारांचे बालकडू त्यांनी शिवबांना दिले. मराठ्याचा इतिहास घडवणारी एक स्वराज्य प्रेरिका महिला म्हणून त्यांचे स्थान उच्च दर्जाचे आहे. खंबीर नेतृत्व, करारी बाणा व धाडसी वृत्ती या गुणवैशिष्ट्यांच्या आधारावर जिजाऊ हिंदवी स्वराज्याच्या प्रेरक ठरल्या. शेवटी मी एवढेच म्हणेल की त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या मातेला, त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या मातेला, जिने घडविला राजा रयतेचा, रचली स्वराज्याची गाथा, जिने घडविला राजा रयतेचा, रचली स्वराज्याची गाथा. दैवत असे ती राजमाता, दैवत असे ती राजमाता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.